नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज आहे गुरुवार स्पेशल आणि घेऊन आले मी तुमच्यासाठी बाबांचं रीडिंग. तर चला, ज्यांना बाबांना प्रश्न विचारायचा आहे त्यांनी बाबांना प्रश्न विचारायचा, ज्यांना मनानं आपल्या देवतेला प्रश्न विचारायचा आहे, आपल्या गुरूंना प्रश्न विचारायचा तर प्रश्न विचारून घ्या. उत्तर देतील बाबा किंवा तुमचे गुरु. समजा तुमचा प्रश्न नाही प्रश्न आहे आणि उत्तर देत आहेत स्वतः युनिव्हर्स देत आहे, गुरु देत आहेत, काहीही तुम्ही समजू शकता. तर चला, कार्ड आहेत या हातापासून एक, दोन, तीन, चार, पाच. पाच कार्ड बाबांनी आज दिली आहेत आणि काय म्हणत आहेत बाबा ते आता आपण पाहूया. तर चला, कार्ड नंबर एक मध्ये बाबा म्हणत आहेत, दैवी समय, परेशान न हो, व्याकुल न हो, जो आपका है वो आपको निश्चित प्राप्त हो जाएगा. ओम साईराम. तर बघा, बाबांनी किती सुंदर उत्तर दिलंय की तुम्ही जर कोणत्या गोष्टीसाठी आता अडचणीत असाल किंवा विचार करत असाल, दुःखी असाल तर ते करू नका, कारण जे तुमचं आहे हे तुम्हालाच मिळणार आहे, हे निश्चित आहे. त्यामुळं घाबरू नका, चिंता करू नका, जे आहे ते तुमचं तुम्हाला नक्कीच मिळेल. ओम साईराम. कार्ड नंबर दोन काय म्हणत आहेत बाबा? आप मेरे जैसे ही हो, वे वे जो कंगाल है, भूखे है और दुखी है, मैं उनके करीब हूँ. बघा किती सुंदर वाक्य आहे की ज्यांच्याकडे काही नाही आहे, ज्यांना जे भुकेले आहेत, तहानलेले आहेत, दुःखी आहेत, त्यांच्याबरोबर बाबा हे कायमस्वरूपी आहेत. त्यामुळे जिथं बाबा तिथं काय म्हणजे विषयच येत नाही की दुःखाचा आणि कशाचा. तर जे दुःखी आहेत त्यांच्या जोडीला बाबा आहेत आणि लवकरच दिवस ते पालटून टाकतील तुमची, ही त्यांच्यामध्ये ताकद आहे. कार्ड नंबर तीन, ओम साईराम. कार्ड नंबर तीन मध्ये येते शिक्षा, रेकी. तर जीवन एक पाठशाला आहे, शिक्षा ग्रहण कीजिए, उंची उडान भरिये. म्हणजे जीवन हेच एक शिक्षणाचं स्तोत्र आहे किंवा जीवन हीच एक शाळा आहे. मरेपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत माणूस काही ना काही शिकतच राहतो आणि ही शिक्षा ग्रहण करा. बाबा इथं साक्षात रेकी देत आहेत, तर ही शिक्षा ग्रहण करा, याच्या ऊर्जेमध्ये राहा, सगळं काही तुमचं छानच होईल. आणि त्यासाठी गरज आहे हे छोटीशी आशा बरोबर, ओम साई क्रिस्टल बरोबर, क्रिस्टल बरोबर राहायची, माझ्याशी कनेक्ट राहायची. तर चला, कार्ड नंबर चार काय देत आहेत बाबा? कार्ड नंबर चारला बाबा सांगत आहेत, वर्तमान में जीना है, कल की भ्रांती है, केवल आज में मौजूद है. उद्या काय होणार आहे ही सगळी भ्रांती आहे, माहीत नाही आहे. उद्या जग बुडणार आहे, उद्या काय होणार आहे हे काही माहीत नाही आहे. त्याच्यासाठी आजचा दिवस का खराब करताय? आजमध्ये जगा. आज तर नाही ना जग बुडत आहे, आज तर नाही ना आपण दुःखी, तर आनंदात जगून घ्या. उद्याचे विचार कमी करा आणि आजचे विचार जास्त करा, असं बाबा आपल्याला सांगत आहेत.
शेवटचं कार्ड आहे तर कार्ड ओम साईराम. बाबा सांगत आहेत, आप अकेले नहीं है, मैं सदा आपके साथ हूँ, हर स्थिति में आपके साथ हूँ. तर बाबा तेच सांगत आहेत आणि तेच दाखवत आहेत बघा जवळ घेऊन आपल्याला की मी कायम तुमच्या बरोबर आहे. हर प्रत्येक दुःखात सुखात, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक श्वासाला मी तुमच्या बरोबर आहे. कुठल्याही स्थितीमध्ये हर हाल में मैं आपके साथ हूँ असं बाबा सांगत आहेत. तर लक्ष द्या, विश्वास ठेवा त्यांच्यावर, बाबा तुमच्यापाशी आहेत. त्यामुळं दुःख, दारिद्र्य, कष्ट, आरोग्य हे सगळं आपल्याला मिळणार आहे. तर चला या पाच कार्डांचं रीडिंग तुम्हाला कसं वाटलं हे छान छान कमेंट करा आणि उत्तरं द्या. कमेंट करून मला उत्तरं द्या की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.